महाशिवरात्रीच्या दोन कथा. कथा हरणीची. ही कथा शिवपुराणानुसार आहे. प्राचीन काळी चित्रभानू नावाचा एक शिकारी प्राणी मारून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करत असे. त्याने सावकाराकडून कर्ज घेतले, परंतु त्याचे कर्ज वेळेवर परतफेड करू शकला नाही. म्हणून संतप्त सावकाराने शिकारीला शिवमठ येथे बंदिवान म्हणून नेले. योगायोगाने त्या दिवशी शिवरात्र होती आणि तेव्हा सर्वजण सावकाराच्या घरात पूजा करीत होते. तेव्हा शिकारीने देखील कथा ऐकून प्रार्थना केली. नंतर त्याच संध्याकाळी सावकाराने शिकारीला बोलावलं आणि कर्ज परत देण्याविषयी बोलले. दुसऱ्या दिवशी संपूर्ण कर्ज परत करण्याचे आश्वासन शिकारीने दिले. शिकारी शिकार करण्यासाठी बाहेर पडला, परंतु आदल्या दिवशी त्याला पकडून आणण्यात आल्याने त्याला खूप भूक व तहान लागली. म्हणूनच तो बरेच दूर गेला. त्याने आपली शिकार पकडण्यासाठी शोध घेतला आणि या सर्व दरम्यान संध्याकाळ सुरू झाली आणि त्याला वाटले की रात्र जंगलातच घालवावी लागेल. तो तलावाच्या बाजूला असलेल्या बेलाच्या झाडावर चढला आणि वाट पाहत बसला. बेलाच्या झाडाखाली शिवलिंग होते, जे बेलपत्रांनी झाकलेले होते. दरम्यान काही फांद्या तोडण्याच्या प्रक्रियेत त्यातील काही फांद्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या. अशा प्रकारे शिकारीने चुकून उपवास केला आणि योगायोगाने त्याने शिवलिंगास बेलपत्र देखील वाहिले. रात्री काही तासानंतर एक गर्भवती हरीण तलावावर पाणी पिण्यासाठी आली. शिकारीने धनुष्यावर बाण चढवला आणि हरीण म्हणाली, मी गर्भवती आहे आणि मी लवकरच बाळाला जन्म देणार आहे. तुम्ही एकाच वेळी दोन प्राण्यांचा नाश कराल, जे ठीक नाही. मी मुलाला जन्म देईल आणि यानंतर तू मला मार. शिकारी सहमत झाला आणि नंतर हरणी जंगली झुडपामध्ये अदृश्य झाली. या सर्वांमध्ये काही बेलपत्र उत्स्फूर्तपणे तोडली गेली आणि शिवलिंगावर पडली. अशा प्रकारे पहिल्या प्रहाराची पूजा देखील नकळत घडली. थोड्या वेळाने तेथून आणखी एक हरणी उदयास आली. शिकारीला आनंद झाला. जवळ आल्यावर त्याने बाण धनुष्यावर ठेवला. त्याला पाहून हरणीनं नम्रपणे विनवणी केली, हे शिकारी, मी माझ्या प्रियकराच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याकडे येईन. शिकारीने तिलाही जाऊ दिलं. दोनदा शिकार गमावल्यामुळे तो हैराण झाला होता. तो सर्व प्रकारच्या विचारात होता. रात्रीचा शेवटचा तास होता. यावेळी सुद्धा धनुष्याने काही बेलपत्र शिवलिंगावर पडले आणि दुसऱ्या प्रहरीची पूजा देखील पूर्ण झाली. मग आणखी एक हरणी तिच्या मुलांसमवेत येताना दिसली. शिकारीला वाटले, आता ही एक सुवर्ण संधी आहे. त्याने धनुष्यावर बाण सोड सोडण्यास जास्त वेळ घेतला नाही. तोच हरिण म्हणाली, हे शिकारी, मी ही मुले त्यांच्या वडिलांकडे परत करीन. यावेळी मला मारू नकोस. शिकारी हसला आणि म्हणाला, मी मूर्ख नाही. मी यापूर्वी दोनदा माझी शिकार गमावली आहे. माझ्या मुलांना भूक आणि तहान लागली असावी. प्रत्युत्तरादाखल हरिण पुन्हा म्हणाली, जसे तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशीच मलाही वाटत आहे. त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान मागत आहे. माझ्यावर विश्वास ठेव. मी त्यांना त्यांच्या वडिलांकडे सोडून त्वरित परत येईल असं वचन देते. हरणीचा विनम्र आवाज ऐकून शिकारीने तिच्यावर दया केली आणि त्या हरणीलाही जाऊ दिलं. शिकार करण्यास असमर्थ तो भुकेला आणि तहानलेला होता. शिकारी झाडावर बसला होता आणि बेलपत्र खाली फेकू लागला. आणखी काही काळात सूर्योदय झाल्यावर त्याच्या वाटेवर एक जोरदार हरण आलं आणि त्या शिकारीचा असा विचार होता की तो याची शिकार करील. पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दीनवाण्या स्वरात म्हणाला, हे शिकारी, जर तू माझ्या आधी आलेल्या तीन हरणींना मारलं असेल तर मला मारण्यातही उशीर करू नकोस. म्हणजे त्यांच्या वियोगात मला एकही क्षणाचे दुःख सहन करावे लागणार नाही. मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवन दिलं असशील तर मला काही क्षणांसाठी जीवनदान देण्याची कृपा कर. मी त्यांना भेटून तुझ्यापुढे हजर होईल. मृगाचे बोलणे ऐकून शिकारीच्या डोळ्यासमोर रात्रीचं संपूर्ण घटा घटनाचक्र आले. त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली. तेव्हा मृगाने सांगितलं, माझ्या तीनही पत्नी येऊन वचनबद्ध होऊन गेल्या आहेत. मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत. त्यामुळे मला जाऊ दे. मी त्यांच्यासमवेत तुझ्यासमोर हजर होतो.
उपवास, रात्रीचं जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढ चढविल्यामुळे शिकारीच्या हिंसक हृदयाचं निर्मल हृदयात परिवर्तन झालं. धनुष्य त्याच्या हातून निसटले. शिवाने त्याच्या हृदयात बदल घडवून आणला. त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा पश्चाताप झाला. थोड्याच वेळात मृग सहपरिवार शिकाऱ्यासमोर आला. या प्राण्यांमधील प्रेम पाहून शिकारीच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरविले. देवलो देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते. घटनेची परिणती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला. तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली. महाशिवरात्रीविषयी पौराणिक कथा दुसरी. महाशिवरात्रीच्या अनेक पौराणिक कथा प्रचलित आहेत. त्यापैकीच ही एक कथा आहे. ज्यावेळी समुद्रमंथन झाले त्यावेळी सृष्टीशी निगडीत सर्व महत्त्वपूर्ण गोष्टींची निर्मिती झाली. परंतु त्याचवेळी समुद्रमंथनातून हलाहल विष देखील बाहेर आले. या विषात ब्रह्मांडाला नष्ट करण्याची ताकद होती आणि या विषाला नष्ट करण्याची क्षमता केवळ भगवान शिवशंकरामध्येच होती. त्यामुळे शिवशंकराने हे विष प्राशन करून ब्रह्मांडाला वाचवले आहे. पण विष प्राशन केल्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला व संपूर्ण देहाचा दाह होत होता. वैद्यांनी भगवान शिव यांना संपूर्ण रात्र जागून काढण्याचा उपाय सांगितला. सर्व देवांनी भगवान शिवशंकराला बरे वाटावे म्हणून रात्रभर गायन आणि नृत्याची व्यवस्था केली. सकाळी महादेवांनी सर्वांना आशीर्वाद दिला. या संपूर्ण घटनाक्रमामुळे सृष्टी वाचली म्हणून या दिवसाला mahashivratri असे नाव पडले असे म्हटले जाते. शिवशंकराच्या अंगाच्या होत असलेल्या दाहामुळे भगवान शिवांनी या दिवशी तांडव नृत्य देखील केले होते. mahashivratri या दिवशी भाविक संपूर्ण दिवस उपवास करतात व भगवान शिवाचे शिवलीला अमृत, महारुद्र गायन, भजन इत्यादींचे आयोजन केले जाते. भगवान शिवाचे दर्शन घेऊन त्यांचा कृपाप्रसाद मिळवण्याकरिता आराधना केली जाते. अशा या महाशिवरात्रीच्या या दोन कथा प्रचलित आहेत. धन्यवाद.